नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. न्यायालय भरती जी आहे नुकतीच जे त्याचा जो आकृतीबंध तुमच्या समोर आलेला आहे, जागेसहित तुम्हाला सांगितलेला आहे. तर या न्यायालय भरतीला घेऊन मराठीचे जे 10 मार्क्स आहेत ते 10 मार्क्स आपल्याला फिक्स करायचे आहेत. मराठी हा तुम्हाला कसं आपण काय ग्राह्य धरून चालतो की स्कोरिंग सब्जेक्ट हा तो असतो जो थोडा अवघड असतो, जिथं विद्यार्थी गळणार आहेत. मग काय, मराठी हा विषय जरी तुम्हाला वाटत असला की स्कोरिंग सब्जेक्ट नाही आहे, पण अनेक विद्यार्थ्यांना मराठी व्याकरण अवघड जातं. आता न्यायालय भरतीमध्ये काय, जागांची संख्या ही जास्त प्रमाणात आहे आणि मराठी व्याकरणाचे जे 10 मार्क्स आहेत ते 10चे 10 मार्क्स तुम्हाला तुमच्या हातात असतील तर एक थोडी हाईक तुम्हाला तिथं भेटू शकते. त्यामुळं काय, मराठी व्याकरणाच्या 10 मार्क्सला इग्नोर करू नका. मराठी व्याकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. न्यायालय भरतीच्या बाबतीत या अगोदरची जी परीक्षा आहे ती TCSने घेतली की IBPSने घेतली, हे आणखी या अगोदरची भरती ही TCSने घेतलेली आहे, पण आता TCS घेणार आहे की IBPS घेणार आहे ते कन्फर्म नाही आहे. मग काय, आपल्याला TCS आणि IBPS या दोन्ही दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला स्पष्ट होऊन जाईल की पेपर कोण घेणार आहे. पण काय, सध्याचा जो वेळ आहे तो वेळ आपला आहे, आपल्या हातातला वेळ आहे. मग या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी आपण ही न्यायालय भरतीची जी बॅच आहे ती बॅच लॉन्च केलेली आहे. तिथं काय, ती आहे फक्त 999 रुपीजला, 12 महिन्याची याची व्हॅलिडिटी असणार आहे आणि इथं तुमचं परिपूर्ण असं न्यायालय भरतीचा जे काही सिलेबस आहे तो सिलेबस कव्हर करून घेण्यात येईल विद्यार्थी मित्रांनो. मग काय, हा विषय बाजूला ठेवा, काही महत्त्वाचा विषय नाही आहे तितका. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला करायचे काय, मराठी व्याकरणामध्ये तुम्ही पाहताल तर किती 4 विषय, 4 विषयामध्ये तुम्ही मराठी व्याकरणाला तोडू शकता. मग 4 विषयामध्ये मी काय काय म्हणतो तर पहा, मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला प्युअर व्याकरण आहे, बरोबर, ठीक आहे, हे व्याकरण आहे. त्यानंतर तुम्हाला शब्दसंग्रह आहे. मी 4 भागामध्ये मराठी व्याकरणाला डिवाइड करतो. इथं उतारा आहे आणि इथं इतर आहे, ठीक आहे, जे व्याकरणाच्या बाहेरचं आहे ते इतर आहे. मग काय, आता तुम्ही व्याकरणामध्ये पाहता तर सर्वप्रथम शब्दांच्या जाती तुम्हाला महत्त्वाच्या आहेत. आता व्याकरणामध्ये पाहिले तर व्याकरणात पाहिलं तर एक शब्दांच्या जाती तुम्हाला करायच्या आहेत. शब्दांच्या जातीवर प्रश्न आहेत, शब्दांच्या जाती तुम्हाला करायच्या आहेत. प्रयोग आहे, समास आहे, प्रयोग आहे, समास आहे, काळ आहे. प्रयोग, समास, काळ, लिंग, वचन, विभक्ती, शब्दविचार, वाक्याचे प्रकार, लिंग, वचन, विभक्ती, वाक्याचे प्रकार. मग या वाक्याचे प्रकार जे आहेत, या वाक्याच्या प्रकारामध्ये सर्व वाक्य येतात. मग कुठले कुठले, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, त्यानंतर उद्गारार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य, ठीक आहे, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य, हे सगळे वाक्याचे जे प्रकार आहेत. आणि वाक्य रूपांतर हा एक वेगळा भाग आहे. मग वाक्य रूपांतरणामध्ये काय, तुम्हाला आज्ञार्थीचं होकारार्थी वाक्य देण्यात येतं किंवा आज्ञार्थीचं विधानार्थी वाक्य देण्यात येतं, त्याचं तुम्हाला निगेशन करायला सांगतात, नकारार्थी करायला सांगतात. मग या गोष्टी तुम्हाला जमल्या पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. हे काय, तिथं ना असा एक शब्द असतो ज्याचा तुम्हाला विरुद्धार्थी शब्द पाहायचा असतो, पण अनेक विद्यार्थ्यांना त्याची लिंकच लागत नाही. मग काय, अभ्यास तर परिपूर्ण असतो, पण काय ती गोष्ट कुठेतरी आपण चुकतो. मग वाक्याचे प्रकार, वाक्याचे प्रकारनंतर तुम्ही वाक्य रूपांतर, वाक्य रूपांतरानंतर पदक्रम जो आहे, पदक्रम, वाक्य रूपांतरानंतर पदक्रम, पदक्रम एक तुम्हाला पाहणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. पदक्रम नंतर काय, वाक्य अर्थपूर्ण बनवा. म्हणजे काय, तुम्हाला असं तोडून फोडून वाक्य देण्यात येतं आणि त्या तोडून फोडून दिलेल्या वाक्याला तुम्हाला अर्थपूर्ण बनवायचं असतं, त्याला लॉजिक फिट करायचं असतं वाक्य. आता मी जर म्हणलो मी जेवलो काल, मी जेवलो काल, किंवा काय मी आंबा खात आहे. आता मी आंबा खात आहे असं जर मी म्हणतो आणि मी म्हणतो मी आंबा, फक्त मी आंबा म्हणतो, मग काय याच्यामध्ये वाक्य पूर्ण वाटतं का तुम्हाला? तर नाही. वाक्य पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तोडून तोडून एक वाक्य देण्यात येतं आणि त्याची फेरबदली, अदलाबदली केलेली असते, त्याला तुम्हाला व्यवस्थित लावायचं असतं. मग तिथेही तुम्हाला काय पदक्रम जो आहे, वाक्य अर्थपूर्ण बनवा, वाक्य अर्थपूर्ण बनवा, वाक्य अर्थपूर्ण बनवा हा एक. त्यानंतर कविता, अलंकारिक शब्द, कविता, अलंकारिक शब्द, त्यानंतर कविता, अलंकारिक शब्द आणि वाङ्मयावरचे वाङ्मयावरचे मिश्र प्रश्न असतात, वाङ्मयावरचे मिश्र प्रश्न असतात. मग हे सगळं तुम्हाला व्याकरणामध्ये करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, एवढं सगळं तुम्हाला व्याकरणात करायचं आहे. इथं तुमचा परिपूर्ण असा 6 ते 7 मार्काचा जो घटक आहे तो 6 ते 7 मार्क्स तुमचे इथं कव्हर होणार आहेत. मग तुम्हाला आता यायचं आहे शब्दसंग्रहाकडं. मग तुम्ही शब्दसंग्रहाकडे याल तर तुम्हाला समानार्थी, विरुद्धार्थी, समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, त्यानंतर एका शब्दसमूहाचे अनेक अर्थ, एका शब्दसमूहाचे अनेक अर्थ, किंवा तुम्हाला एक शब्द देतात आणि त्या शब्दाला जसं की शब्दसमूहाबद्दल एक शब्द, असं तुम्हाला हे सगळं इकडं शब्दसंग्रहामध्ये दिसतं विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहिलं तर उतारा, उतार्यावर तुम्हाला लॉजिकली शब्दसंग्रहही तुम्हाला इकडे फिरवता येतो. तुम्हाला समानार्थी, विरोधार्थी, गाळलेल्या जागा भरा किंवा उतार्यावरली जे 5 प्रश्न असतात किंवा 3 प्रश्न असतात ते प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. IBPS घेत असेल तर तुम्हाला 5 प्रश्न सेट केलेले दिसतील किंवा 5 ऑप्शन सेट केलेले दिसतील. पण TCS जे आहे ते 4 प्रश्नावर खेळतो विद्यार्थी मित्रांनो. मग उतार्यावर तुम्हाला लॉजिकल प्रश्न असतात, उतार्याची थीम ओळखा, टायटल ओळखा, मग त्याच्यातून तुम्हाला संदेश काय द्यायचा आहे, या टाईपचे प्रश्न तुम्हाला दिसतात की लेखकाला त्याच्यातून काय संदेश द्यायचा आहे. उतारा हा अत्यंत सोपा असतो. उतार्यावर प्रश्नांची संख्या ही 4 ते 5 असते, त्यामुळे उतार्याला त्याचा सराव तुम्हाला नियमित करणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आता इतरमध्ये या, मग आता इतरमध्ये विद्यार्थी मित्रांनो काय दिसतं तुम्हाला? इतरमध्ये पाहाल तर पक्ष्यांचे प्राण्याचे आवाज, बरोबर, पक्ष्यांचे प्राण्यांचे आवाज, शुद्ध लेखनाचे नियम, मराठी प्रमाण लेखन. पाहता इतरमध्ये काय, मराठी प्रमाण लेखन, मराठी प्रमाण लेखन, शुद्ध अशुद्ध शब्द, मराठी प्रमाण लेखन, शुद्ध अशुद्ध शब्द, शब्दयोजना, विरामचिन्ह, अचूक वाक्य, वाक्यामध्ये सुधारणा, विरामचिन्ह, वाक्यामध्ये सुधारणा, वाक्यामध्ये सुधारणा. आता क्लोज टेस्ट नावाचा एक फॅक्ट आहे, क्लोज टेस्ट. मग क्लोज टेस्टमध्ये काय, तुम्हाला अशी एक रिकाम्या जागा भरा एक टाईपनं, जसं तुम्ही इंग्लिशमध्ये पाहता टेन्सवर क्लोज टेस्ट असते, ठीक आहे, प्रिपोजिशनवर क्लोज टेस्ट असते. तर मग यावर सगळं तुम्हाला इथं अभ्यास करावा लागतो, वाक्यामध्ये सुधारणा, किंवा तुम्ही असं क्लोज टेस्ट जरी म्हणले तरी बेटर राहील ते क्लोज टेस्ट, ठीक आहे. मग हा सगळा सराव तुम्हाला करायचा विद्यार्थी मित्रांनो. मार्क्स आहे 10च, पण पदांची संख्या आणि ग्रेड पे हा अत्यंत चांगला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ही भरती तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी आहे आणि 999मध्ये जी आपली बॅच अवेलेबल आहे ती बॅच तुम्ही कन्सिडर करू शकता. तुम्ही जर बॅच कन्सिडर करत असाल, मी म्हणत नाही हीच बॅच घ्या, पण जर तुम्ही कन्सिडर करत असाल, तुम्हाला कंटेंट आवडला असेल यूट्यूबच्या डेमो लेक्चरवरनं, तर तुम्ही नक्कीच ही बॅच कन्सिडर करा. येणारा काळ हा आपलाच असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला नियमित जो आपला अभ्यास चालू आहे तो कंटिन्यू ठेवायचा आहे, सोप्याला आणखी सोपं करायचं आहे आणि अवघडाला सोपं करायचं आहे. येत्या काळामध्ये आपण नक्कीच पदावर असू. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.